पंधरा डिसेंबर रोजी राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानांतर्गत पंचायत समिती मोखाडातर्फे तालुक्यातील ग्रामपंचायत पाणीपुरवठा व स्वच्छता समितीच्या प्रशिक्षणाच्या उद्घाटन प्रसंगी प्रदीप वाघ उपसभापती यांनी सांगितले की, गावचा विकास साधायचा असेल तर सरपंच व ग्रामपंचायतमधील प्रत्येक जबाबदार घटकाने प्रशिक्षण घेऊन योजनांचा अभ्यास केला पाहिजे व त्या पद्धतीने योजनांची अंमलबजावणी केली पाहिजे. आता प्रत्येक गावात जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर पुढील जबाबदारी ग्रामपंचायत व पाणी पुरवठा समिती यांनी लक्ष दिले पाहिजे. या प्रशिक्षणाचा उपयोग होईल असेही वाघ यांनी सांगितले. यावेळी बोलताना गटविकास अधिकारी कुलदीप जाधव यांनी सांगितले की, प्रत्येक प्रशिक्षण आपल्याला विविध योजनांची माहिती देण्यासाठी असते. आपण सर्वांनी या प्रशिक्षणाचा उपयोग आपल्या गावच्या विकासासाठी करावा. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी तुषार सूर्यवंशी, विस्तार अधिकारी आर के गवारी, पेसा समन्वयक राजाराम कोरडा व प्रशिक्षक म्हणून कुणाल पवार यांनी मार्गदर्शन केले. हे प्रशिक्षण दोन दिवस चालणार असून नळ पाणी पुरवठा योजना, वितरण व्यवस्था या विषयावर मार्गदर्शन केले जाणार आहे. याकरिता सरपंच, ग्रामपंचायत व मोठ्या संख्येने पाणी पुरवठा समिती सदस्य व कर्मचारी उपस्थित होते. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.